अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंदराव दिघे साहेबांना अभिवादन करतो आजच्या आपल्या सर्वांचे नेते डेडिकेटेड टू कॉमन मॅन ज्यांनी चोवीस तास तुमच्या आमच्या सारख्यांना घडवण्याचं काम केलं आहे सुखदुःखामध्ये मदतीचं अनाथांचा नात म्हणून आपल्यासाठी उभे राहिलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार एकनाथराव शिंदे साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेना सचिव राम रेपाळे साहेब व ज्यांनी अकोल्या तालुक्यामध्ये हे ऑपरेशन करून आज इथं या सगळ्यांना एकत्र जमा केलं असे डॉक्टर जालिंदर साहेब माजी आमदार गांगड बाबा डॉक्टर अमोल बोरसाहेब व ज्यांच्या नेतृत्वात ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्व इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपण प्रवेश केला ते आमचे युवा सहकारी मारुती साहेब बाळासाहेब बोर साहेब जगनशेठ देशमुख सुशांत गजे रुहिदास जाधव आनंदा गिरे सचिन पापळ गणेश पापळ रामदास आंबरे आपल्या सर्वांचे जिल्हा प्रमुख कमलाकर भाऊ कोते महेश देशमुख संजय वाकचोरे आमच्या भगिनी शर्मिलाताई येवले व सचिन शेठे व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर व बंधू आणि भगिनींनो आपल्या सर्वांचं सर्वप्रथम मी आपल्या या शिवसेना परिवारामध्ये खूप खूप स्वागत करतो आपणही जो एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली शिंदेसाहेबांच्या विचाराखाली काम करण्याचा संगमनेर अकोला साहेब बाजूबाजूला असल्यामुळं संगमनेरातील लोकांचा अकोल्याशी आणि अकोल्याच्या लोकांचा संगमनेरशी रोज संपर्क येत असतो अकोल्यातील ज्यावेळेस आपले मारुती भाऊ मेंगाळ असतील यांनी पंचायत समितीच्या माध्यमातून आदिवासी समाजातील बांधवांना असेल तसेच गावागावातील खेड्याखेड्यातील लोकांना पूर्ण शासकीय योजना देण्याचं काम त्यांच्या स्वरूपातून मोठ्या प्रमाणात झालेला कोणी बघितला आहे संगमनेरमध्ये सुद्धा साहेबांनी जो ऐतिहासिक निर्णय घेतला तीन वर्षापूर्वी शिवसेना पक्षातून बाहेर येण्याचा आज त्या धाडसी निर्णय साहेबांनी कोणासाठी घेतला साहेबांनी सर्वसामान्य शेतकरी गोरगरीब लोकांसाठी आमच्या लाडक्या बहिणींसाठी कामगारांसाठी समाजातील सर्व वंचित घटकांसाठी शिंदे साहेबांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला आणि त्यामुळं मागील तीन वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये एक नवीन चमत्कार होऊन काम करणाऱ्या माणसाला मुख्यमंत्रीपदाची संधी मिळाली आणि आपल्याला सांगायला निश्चित आनंद तुम्ही तुम्हीसुद्धा बघितलं शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर माझा त्यावेळेस साहेबांचा संपर्क खूप कमी होता परंतु ज्या ज्या वेळेस मी टी व्हीला पेपरमध्ये बघत असेल आणि शिर्डीमध्ये एका बैठकीसाठी साहेब आले होते त्यावेळेस मी बघितलं एक मेडिकलसाठी वैद्यकीय मदतीसाठी पत्र घेऊन एक लेडीज आली होती साहेबांनी पुढचा मागचा विचार न करता तिथं जागेवरती सही केली शिंदे साहेबांच्या माध्यमातून साडेतीनशे ते चारशे कोटी रुपये वैद्यकीय मदत म्हणून दिल्या गेले आणि जी लाडकी बहीण योजना आहे ज्या योजनेमुळं आज महाराष्ट्रामध्ये दोनशे सदोतीस आमदार निवडून आले तर त्या योजनेचे सुद्धा शिल्पकार आपले सर्वांचे नेते शिंदेसाहेब आहेत शिंदेसाहेबांच्या कार्यकाळामध्ये सर्वात जास्त शासकीय जी आर निघाले असेल ते कारतानी समाजातील प्रत्येक घटकाचा साहेबांनी विचार केला प्रत्येक समाजाला न्याय देण्यासाठी त्यांचे महामंडळ स्थापन केले त्या माध्यमातून प्रत्येकाला विश्वासात घेण्याचं काम झालं संगमनेर विधानसभेची निवडणूक लागल्यानंतर त्यावेळेस तिकीटाची चर्चा सुरू झाली विखे पाटलांनी साहेबांशी चर्चा करून आणि शिंदे सुद्धा मनाचा मोठेपणा दाखवून माझ्यासारख्या एक शेतकरी कुटुंबातील सामान्य तरुणाला संगमनेर विधानसभेची उमेदवारी दिली आणि त्या माध्यमातून मला निवडून आणण्यासाठी सुद्धा साहेबांनी खूप मोठ्या प्रमाणात मला सहकार्य केलं त्यामुळं आज एक शेतकऱ्याचा मुलगा संगमनेर तालुक्याचा आमदार झाला त्यांनी चाळीस वर्षापासून असलेली सत्ता उलथून लावली आणि हे फक्त आणि फक्त शिंदे साहेबांच्यामुळं आणि शिंदे साहेबांच्या शिवसेनेमुळं शक्य झालं आहे त्यामुळं आपण जे उपस्थित आहेत मारुती भाऊ तुम्ही घेतलेला निर्णय मगाशी बोलले बरेच जण उशिरा झाला पण भाऊ तुमची वेळ उशिरा जरी झाली असली तरी आता तुम्ही एकदम योग्य निर्णय घेतलाय तुम्ही एकदम योग्य पक्षामध्ये आलाय शिंदे साहेबांसारखा देव माणूस तुम्हाला नेता म्हणून लाभलाय तुमच्याकडून आलेल्या प्रत्येक कागदावरती मला मी घेतलेला अनुभव सांगतो शिंदे साहेबांकडे दिलेल्या प्रत्येक अर्जावरती प्रत्येक निवेदनावरती ही कारवाई होती प्रत्येक बाबतीत मदत केल्या जाते त्यामुळे अकोला तालुक्यातील आमचे जे बांधव आहेत त्यांनी जो विश्वास मारुतीराव डॉक्टर बोरसाहेबांच्या माध्यमातून टाकला आहे त्याला कुठंही तडा जाणार नाही याबाबत आपण निश्चित राहा आणि संगमनेरमध्ये सुद्धा लवकरच आपण ही जनसंपर्क कार्यालय आपलं सुरू करतोय त्या माध्यमातून सुद्धा आपल्या संगमनेरमध्ये जे काही विविध प्रलंबित विषय असता मारुती भाऊच्या माध्यमातून संगमनेरातील आपले प्रांत कार्यालयातील असेल उपविभाग पोलीस अधिकाऱ्यात कडील प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी मी तुम्हाला कटिबद्ध राहील कारण मारुती भाऊंचं म्हणणं होतं भाऊ आता आम्हाला तुम्ही साथ दिली पाहिजे मारुती भाऊ मी एवढंच सांगल का तुम्ही ज्या नेत्याच्या चे छत्रछायाखालीमध्ये आले त्या नेत्याचं काम एवढं मोठं आहे का ज्या वेळेस त्यांनी तो धाडसी निर्णय घेतला तीन वर्षापूर्वी शिवसेनेतून बाहेर येऊन तळागाळातील सैनिकाला आणि सामान्य जनतेला न्याय देण्याचा त्यावेळेस जगामध्ये जर सगळ्यात जादा इंटरनेटवर सर्च केला गेला असेल तर त्या म्हणजे आपल्या नेत्याचं नाव होतं एकनाथराव शिंदे साहेबांचं सा। आज सुद्धा बघितलं असेल तुम्ही मी मंगळवारी मुंबईत होतो साहेबांच्याच केबिनला होतो साहेबांना काही पत्र द्यायला आलो होतो पण तेवढ्यात ती बातमी आली पहलगाममध्ये आपल्या पर्यटकांवर हमला झाला आहे साहेब अतिशय अस्वस्थ झाले एक काम करणाऱ्या नेत्याची भावना साहेबांनी तिथून पुढं जी हालचाल सुरू केली साहेब स्वतः पहलगामसारख्या ठिकाणी गेले पर्यटकांना आणण्याची सोय केली त्यांना ज्या अडचणी होत्या त्याच्यातून मार्ग काढला त्या तिथील एक जो स्थानिक जवान आहे तो शहीद शहीद झाला त्यालासुद्धा साहेबांनी पाच लाख रुपयाची मदत दिली माझ्या सुद्धा एक सायकलपट्टो आहे तिला आर्थिक मदतीची गरज होती मी फक्त साहेबांना पत्र दिलं तर साहेबांनी तत्काळ त्या तरुणीलासुद्धा आर्थिक मदत दिली सांगायचं तात्पर्य एवढंच आहे का आपण जो काही निर्णय घेतला आहे या निर्णयाला अजिबात आपल्याला कधीच वाटणार नाही आणि साहेब मी आपल्याला या निमित्ताने शब्द देऊ इच्छितो का अकोल्यामध्ये संगमनेरमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा भगवान नगरपालिका असल पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल ग्रामपंचायत असेल तिथं तुमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या सर्व कार्यकर्त्यांच्या सहकार्याने मी भगवा फडकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही येणाऱ्या कालावधीमध्ये साहेब आपण खूप आम्हाला प्रेम देत आहे कामाच्या माध्यमातून मला सुद्धा संगमनेरमध्ये विविध विकास कामांसाठी पत्र दिल्यानंतर साहेबांनी तत्काळ पुढं सूचना करताय आणि मला आठवतं ज्यावेळेस पहिल्यांदा आमदार झालो त्यावेळेस पहिल्या बैठकीमध्ये साहेबांनी मला जॉईंट किलर हा शब्द ही उपाधी देऊन माझा सन्मान केला होता आणि त्यानंतरच महाराष्ट्रामध्ये सर्व मला जॉईंट किलर म्हणून ओळखायला लागले त्यामुळं जास्त काही बोलणार नाही आपण बऱ्याच वेळापासून आलाय साहेबांचे विचार तुम्हा आम्हाला सगळ्यांना ऐकायचे असल्यामुळं फक्त पुन्हा एकदा आपल्याला विश्वास देतो आणि खात्री देतो का आपल्या जो निर्णय झालाय त्याच्याबरोबर संगमनेर तालुक्याचा आमदार म्हणून माझ्या तालु मतदारसंघात तालुक्यामध्ये जे काही आपले शासकीय काम, इतर अडचणी असतील त्या सोडवण्याचा मी पुन्हा आपल्याला एकदा शब्द देतो थांबतो जय हिंद जय जेह महाराष्ट्र धन्यवाद साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर आमच्याकडे टायटन फास्ट प्युमा ओकले वेलॉसिटी सी के रेबन आय डी बोग पोलीस स्टेपर स्कॉट करेरा टॉमी किलर क्रिझाईल झाईस प्राईम ब्रॉन्झर यश बॉश अँड लॉन जॉन्सन अँड जॉन्सन अल्कॉन आदी कंपन्यांच्या फ्रेम्स सनग्लासेस लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते आता अकोल्यात प्रथमच ऑटोमशिन द्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग प्रोग्रेसिव्ह व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी कंपनीचे सॉफ्टवेअर कंपनीचा टॅब कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी काच अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेन द्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे पॅकीमीटरद्वारे द्वारे जाडी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे द्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडे ते साडे पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव